पंचायत समिती अकोलेचे प्रभारी गटविकास अधिकारी श्री जालिंदर खताळ साहेब यांच्याबाबत होऊ घातलेली अन्यायकारक कार्यवाही त्वरित रद्द होणे याबाबत आज अकोल्यात सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी अकोले तहसीलदार यांच्यासह गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. अकोले तालुक्यात काही माध्यमांच्या आधारे व्यक्तिगत अक्सापोटी तालुका गटशिक्षण अधिकाऱ्याच्या कामातील हस्तक्षेपामुळे आणि त्यांनी केलेल्या अवाजवी पाठपुराव्यामुळे तालुक्यातील एका चांगल्या अधिकाऱ्यावर विनाकारण त्रासदायक परिस्थिती ओढावली गेली आहे. यामुळे तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रावर आणि शासकीय कर्मचारी यांच्या मानसिकतेवर असल्या गोष्टीचा भयानक विपरीत परिणाम होण्याची स्थिती निर्माण झालेली असल्यानं तालुक्यातील सर्व स्तरातील सजग नागरिकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये चलबिचल आणि अस्थिरता निर्माण झाली आहे. गटशिक्षण अधिकारी श्री खताळ यांच्यावरील कार्यवाही मागे घेऊन त्यांना पूर्वपदावर कार्यरत करावं, असं न झाल्यास त्यांच्यावरील कार्यवाहीच्या निषेधार्थ आणि त्यांच्यावरील अन्याय दूर होत नाही तोपर्यंत त्यांच्या समर्थनार्थ अकोले तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल, असं मत या निवेदनात मांडण्यात आलं आहे.